पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी किताबचा मानकरी, उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते मानाची गदा प्रदान. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या 67व्या राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र केसरी किताबासाठी झालेल्या लढतीत पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळने सोलापूरच्या महेंद्र गायकवाडचा पराभव करीत विजेतेपद पटकावले. स्पर्धेचा विजेता पृथ्वीराज मोहोळ याला उपमुख्यमंत्री श्री पवार यांच्या हस्ते मानाची गदा प्रदान करण्यात आली. अहिल्यानगर येथे गेल्या 5 दिवसापासून कुस्तीचा महासंग्राम भरला होता. सोलापूरकडून महेंद्र गायकवाड हा खेळत होता. शेवटच्या क्षणी महेंद्र गायकवाडला 30 सेकंदाचा वेळ डाव टाकण्यासाठी देण्यात आला होता, परंतु क्षणार्धात पुण्याकडून खेळणाऱ्या पृथ्वीराज मोहोळने महेंद्रला मैदानाबाहेर काढले आणि एक गुणाची कमाई केली आणि 2-1ची आघाडी घेत कुस्ती जिंकली. त्या अगोदर महेंद्रने 11 सेकंद आधीच मैदान सोडले. रविवारी 2 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 9 वाजता पृथ्वीराजला महाराष्ट्र केसरी म्हणून विजयी घोषित करण्यात आले. 50 किलो चांदीची गदा, थार गाडी आणि सुवर्णपदकाचा मानकरी तो यावेळी ठरला. यावेळी कुस्तीप्रेमींनी एकच जल्लोष केला.